दहा जणांकडून रबरी पाईप, लाकडी दांडका आणि फायटरने पाठ, मान आणि पोटऱ्यांवर बेदम मारहाण. मारहाणीत पूर्ण अंग अक्षरशः काळं निळं पडलं होतं, रक्तही गोठलं होतं. ही गोष्ट आहे बीडच्या अंबाजोगाईतल्या एका महिला वकिलाची. मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी चर्चेचा विषय ठरतीये. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगने मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर बीडमधील गुन्हेगारी जगासमोर आली. त्यामुळे बीडची तुलना एकेकाळी गुंडगिरी, अत्याचार आणि हिंसाचारासाठी ओळखल्या जाणाऱ्या बिहारशी केली जाऊ लागली. अशातच बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातून पुन्हा एकदा संतापजनक घटना समोर आलेली आहे. केवळ गिरणी आणि लाऊडस्पीकरच्या आवाजाची तक्रार केली म्हणून अंबाजोगाईतल्या सत्र न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या एका महिलेला सेनगावातील सरपंचांसह दहा जणांनी बेदम मारहाण केली गेली आहे. लाकडी दांडका आणि रबरी पाईपने केलेल्या या मारहाणीमुळे पीडितेच्या अंगावरती काळे निळे वळ उठलेत, ज्याचे फोटो सुद्धा आता हळूहळू व्हायरल होत आहेत. नेमकं प्रकरण काय समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. चौदा एप्रिलची ही गोष्ट आहे, ज्या दिवशी महिला आणि काही लोकांमध्ये तिचा किरकोळ वाद झाला. ज्ञानेश्वरी अंजान असं या महिलेचं नाव आहे. ज्ञानेश्वरीच्या घरासमोर तीन पिठाच्या गिरण्या होत्या. या गिरणी काढाव्यात यासाठी ज्ञानेश्वरीने कार्यालयीन तक्रार केली. शिवाय गावातील मंदिरांवरील भोंग्याच्या आवाजामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्यानं आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत असंही त्या तक्रारीमध्ये तिने म्हटलेलं होतं. परंतु तू आमची तक्रार का दिली असा राग मनात धरून गावातील सरपंचांनी आणि इतर दहा जणांनी मिळून त्या महिलेला मारहाण केली. मिळालेल्या माहितीनुसार ही महिला वकील म्हणून अंबाजोगाई सत्र न्यायालयामध्ये कार्यरत आहे. या दरम्यान त्या महिलेने घरासमोरील गिरणी आणि लाऊडस्पीकर बंद करा या संदर्भात तक्रार केल्यामुळे सरपंच आणि दहा पुरुषांनी तिला शेतात नेलं, गोल रिंगण केलं आणि काठ्या आणि जेसीबी पाईपने या सगळ्यांनी मिळून ज्ञानेश्वरी अंजान या वकिलाला जबर मारहाण केली. ही मारहाण इतकी भीषण होती की यामध्ये ज्ञानेश्वरी अंजान यांच्या अंगातील रक्त साकळलं, त्यांच्या पाठीवरती काळे निळे वळ उठले होते. शिवाय या मारहाणी दरम्यान त्या बेशुद्ध सुद्धा पडलेल्या होत्या. त्यानंतर त्यांना दवाखान्यात नेऊन एका रात्रीमध्ये त्यांच्यावरती उपचार केले गेले आणि लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांच्या घरी पाठवून दिलं गेलं. सध्याच्या परिस्थितीत ज्ञानेश्वरी अंजान यांना मायग्रेन आणि पाठीच्या दुखण्याचा त्रास असल्यानं त्यांना साधं बोलता सुद्धा येत नाहीये. त्यांना त्यांच्या वेदना आता असह्य होत आहेत. ज्ञानेश्वरीने सांगितल्यानुसार दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमधील तेवीस तारखेला गावातील एका मंदिराच्या भोंग्याचा आवाज तीव्र होता. त्यावेळी ज्ञानेश्वरी अभ्यास करत होत्या. जास्त आवाजामुळे त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. त्यामुळे त्यांनी सरपंच अनंत अंजान यांना फोन करून भोंग्याचा आवाज कमी करायला सांगितलं. सरपंचांनी मी एका कर्मचाऱ्याला आवाज कमी करायला सांगतो असं सांगितलं. मात्र दोन तास उलटून गेले तरी सुद्धा भोंग्याचा आवाज काही केल्या कमी होत नव्हता.
पुढे ज्ञानेश्वरी यांनी पुन्हा एकदा फोन केला तेव्हा कर्मचारी माझा कॉल उचलत नाहीये असं सरपंचांनी सांगितलं. त्यामुळे ज्ञानेश्वरी यांनी संबंधित कर्मचाऱ्याच्या घरी जाऊन देवळातील भोंग्याचा आवाज कमी करायला सांगितलं. तेव्हा मी नॉनव्हेज खाल्लंय आणि म्हणून मी मंदिरात जाऊ शकत नाही असं त्या कर्मचाऱ्याने सांगितलं. त्यामुळे ज्ञानेश्वरी यांनी पुन्हा एकदा सरपंचांना कॉल केला आणि त्यांनी पोलिसात तक्रार करायला सांगितले. सरपंचांनी तक्रार करायला सांगून सुद्धा तोपर्यंत ज्ञानेश्वरी यांनी तक्रार केली नव्हती. आधी ग्रामविकास अधिकाऱ्यांना त्यांनी फोन केला, ते बोलले की मी उद्या आल्यावरती आवाज कमी करतो. त्यावरती ज्ञानेश्वरी म्हणाल्या की आवाज सकाळपर्यंत सुरू राहिला तर मी काय करू. यावरती ते बोलणं तिथेच थांबलं. त्यानंतर ज्ञानेश्वरी यांनी पोलीस ठाण्यात फोन करून तक्रार दिली. पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप केला आणि आवाज कमी करायला सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सरपंच त्यांच्या लोकांना घेऊन ज्ञानेश्वरी यांच्या घरी आले. ज्ञानेश्वरी यांच्या आई वडिलांवरती दबाव टाकला. तुम्हाला धार्मिक कार्यक्रम करू द्यायचे आहेत की नाहीत असं त्यांनी विचारलं. या प्रकरणानंतर सरपंचाने मुद्दाम पिठाच्या तीन गिरण्या ज्ञानेश्वरी यांच्या घराच्या बाजूला सुरू केल्या. या सततच्या आवाजाने ज्ञानेश्वरी यांना गंभीर प्रकारचा मायग्रेन झाला. शिवाय पाठदुखीची समस्या सुद्धा जडली असा आरोप आता ज्ञानेश्वरी अंजान यांनी केलेला आहे. ज्ञानेश्वरी यांच्या म्हणण्यानुसार गावात जेवढी केवढी मंदिरं असतील त्या सगळ्या मंदिरांमध्ये दररोज मोठ्या आवाजात भोंगे लावले जातात, ज्याचा त्रास आजूबाजूच्या लोकांना होतो आणि त्यामुळे ज्ञानेश्वरी यांनी तक्रार केली. त्यावरून पोलिसांनी या प्रकरणी आता गुन्हा दाखल केला असला तरी सुद्धा ज्ञानेश्वरी अंजान यांना एफ I R ची प्रत देण्यात आलेली नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. आता हा सगळा राग मनात धरून चौदा एप्रिलला त्यांना दहा जणांनी मिळून मारहाण केल्याचं कळतंय. या मारहाणीमध्ये सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाईपने ज्ञानेश्वरीला प्रचंड मारलं. ही मारहाण इतकी भीषण होती की ज्ञानेश्वरी अंजान यांच्या अंगातील रक्त साकळलं असून त्यांच्या पाठीवरती काळे निळे वळ उठले होते. सध्या ही घटना समोर आल्यानंतर प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा या प्रकरणाबद्दल सोशल मीडियावरून प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या सगळ्या घटनेवरती आता संताप व्यक्त केलेला आहे. या संदर्भात केलेल्या पोस्टमध्ये जितेंद्र आव्हाड म्हणतात की अंबाजोगाई सत्र न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये जबर जखमी होऊन बेशुद्ध पडल्यानंतर या महिला वकिलांना दवाखान्यात दाखल करण्यात आलेलं होतं. तिथे उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलं. सरपंच आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचांचा कारभार कसा असेल, कोणत्या पक्षाचा हा सरपंच आहे, असा सवाल सुद्धा आता जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. मंडळी, कुठल्याही धार्मिक कार्यात अगदी कुठल्याही सध्याच्या घडीला कर्णकर्कश डीजेंचा आवाज ऐकू येतोच येतो. मात्र या आवाजामुळे आपल्याच आसपासच्या लोकांना त्रास होत आहे, प्राणी पक्ष्यांना त्रास होत आहे हे मुळी त्यांच्या लक्षातच येत नाही. बरं, गाणी लावण्याला विरोध आहे का? तर नाही. तुम्ही कुठली गाणी लावताय आणि त्यांचा आवाज किती आहे याचं तरी भान राखावं असं वाटतं. बाकी सध्या बीडची जी ओळख सुरू आहे, बीडमध्ये रोज घडणाऱ्या हत्या, अत्याचार, गुन्हे यानंतर आता बीडला बिहार म्हटलं जातं, हे कितपत योग्य आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.